सोलापूर शहरातील अनधिकृत पार्किंग बंद करून फ्री पार्किंग करा. सोलापूर शहरामध्ये सध्या लोकसंख्या व वाहनांची संख्या प्रचंड वाढल्या कारणामुळे पार्किंगचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. ते पार्किंगच्या नावाखाली नागरिकांकडून लूट केली जात असून त्याचा ठेका रद्द करून तात्काळ कारवाई करण्यात यावी व पे पार्किंगच्या ऐवजी नागरिकांना फ्री पार्किंग करण्यात यावे अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर महानगरपालिका उपायुक्त तैमूर मुलानी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. सोलापूर शहरातील मोठमोठे इमारती बांधकाम परवाना देताना त्यांना पार्किंगची जागा राखीव ठेवणे आवश्यक असताना सुद्धा अनेक इमारतींना पार्किंगची सोय नाही. पार्किंगची जागा व्यावसायिक दराने दुकाने थाटलेली आहेत. त्याकडे बांधकाम परवाना देताना अधिकाऱ्यांच्या आर्थिक व्यवहारातून याकडे दुर्लक्ष केले जाते. तसेच शहरातील काही ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने पे पार्किंगचा ठेका देण्यात आलेला आहे. तो ठेका संपून सुद्धा अद्यापही पार्किंगच्या नावाखाली सर्वसामान्य जनतेकडून आर्थिक लूट केली जात आहे. यास महानगरपालिकेतील काही अधिकारी जबाबदार आहेत. सोलापूर शहराच्या स्मार्ट सिटी समावेश करण्यात आला व सोलापुरातील काही रस्त्यांची कामं करण्यात आली. त्यामध्ये रस्ते अरुंद करण्यात येऊन फुटपाथ मोठे करण्यात आलेले आहेत. त्या फुटपाथचा वापर काही लोक व्यावसायिक म्हणून अतिक्रमण केलेलं दिसून येत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. सध्या अतिक्रमण विभाग हा नावालाच राहिलेला आहे. कधीतरी एखादी कारवाई करायची आणि बाकी शांत बसायचे. कारवाईमध्ये सातत्य नसल्याने सोलापूरचे अतिक्रमण प्रचंड प्रमाणात वाढलेले आहे. तरी आयुक्त साहेबांनी या संबंधित गोष्टीकडे लक्ष देऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, शहर शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, सचिव सीताराम सवळे, शहर संघटक सतीश वावरे, दिलीप निंबाळकर, अभिषेक जागीरदार आदी उपस्थित होते.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त उपायुक्त मुलाणी साहेब आणि लोकरे साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचा विषय जो आहे तो खूप गांभीर्यपूर्वक असा विषय आहे. सोलापूरमध्ये जे अतिक्रमण करण्यात येत आहे ते आणि अनधिकृत पार्किंग या समस्येसाठी आम्ही ह्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज आपण पाहत आहोत सोलापूर सारख्या या स्मार्ट सिटी शहरामध्ये रस्ते खरं तर खूप मोठे मोठे असायला पाहिजेत, परंतु या ठिकाणी फुटपाथ खूप मोठे मोठे झालेले आहेत आणि फुटपाथचा वापर हा पादचाऱ्यांसाठी चालण्यासाठी करायला येण्यात पाहिजे, तर त्याच्याऐवजी जे आहे ते त्या ठिकाणी छोटे छोटे व्यावसायिक लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. या ठिकाणी आपल्या महानगरपालिकेचं अजिबात लक्ष नाही आहे या विषयावरती. त्यामुळे काय होते की रस्त्यांची रुंदी जी आहे ती लहान असल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढत आहे. पदचाऱ्यांना चालायला त्रास होत आहे, फुटपाथवरती चालता येत नाहीये. दुसरा विषय आहे की ज्या बांधकाम परवाने मोठ्या मोठ्या इमारतींसाठी दिलेले जातात, तर त्या ठिकाणी पार्किंगसाठी व्यवस्था केलेली असते, परंतु त्या ठिकाणी सुद्धा व्यावसायिक लोकांनी व्यवसाय थाटल्यामुळे त्याही ठिकाणी आपल्याला पार्किंगसाठी अडचणी निर्माण होत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेची पार्किंग आहे, तर त्या त्या ठिकाणी सुद्धा चार्जेस आकारले जात आहेत. तर ह्या महानगरपालिकेची जी पार्किंग आहे ती मोफत केली जावी, त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे चार्जेस घेऊ नये, अशा पद्धतीचं आज आम्ही ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहोत आणि एक इशारा देखील दिलेला आहोत. कारण आम्हाला म्हणजे वयस्कर, वयोवृद्ध लोक, महिला असू द्या, सगळे लहान मुलं असू द्या, शाळकरी, या सगळ्यांना हे जे फुटपाथ अतिक्रमणामध्ये गेलेले आहेत त्याचा खूप त्रास होत आहे. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी इशारा दिलेला आहोत की जे काय आम्ही ह्या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला कळवलेलं आहे त्यावरती त्वरित आपण कारवाई करावी. जर त्या पद्धतीने जर नाही झालं तर संभाजी ब्रिगेडच्या महिला आघाडीच्या वतीने अतिशय तीव्र स्वरूपाचे असे ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने या सोलापुरातील बेशिस्त पार्किंगच्या संदर्भात माननीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. सोलापूर शहरामध्ये जो किल्लावेसचा परिसर आहे, त्या परिसरातील ठेका एका ठेकेदाराला दिला असता तो ठेका संपूनसुद्धा 6 महिने झालं तरी सर्वसामान्य जनतेकडून त्या ठेकेदाराने शुल्क वसुली करत आहेत. हजारो रुपये तो या सर्वसामान्य नागरिकांचे वसूल करताना निदर्शनास येत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे हातगाड्या लावतात त्यांच्याकडून सुद्धा प्रत्येकी 300 रुपये दिवसाला अशी वसुली तो ठेकेदार करत आहे. त्यामुळं आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो ठेका त्वरित रद्द करण्यात यावा यासाठी निवेदन दिलं. त्याचबरोबर सोलापूरमधील अनेक शहरामध्ये जेव्हा स्मार्ट सिटीच्या निधीतून रस्त्याचे कामं झाले, मुळात रस्ते छोटे आणि फुटपाथ मोठे असं काम या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालेलं आहे. फुटपाथचा वापर हे सर्वसामान्य नागरिकांना चालण्यासाठी होतो, पण सोलापुरातील फुटपाथ हे अनधिकृत व्यावसायिक त्या ठिकाणी अतिक्रमण करून आपला व्यवसाय थाटल्याचे दिसून येते. त्याचबरोबर सिद्धेश्वर पेठ येथे लक्ष्मी मंदिरचा जो रस्ता आहे, लक्ष्मी मार्केटचा तो रस्ता जर पाहिला तर आधीच 10 ते 20 फूट अतिक्रमण त्या लोकांनी केलेलं आहे आणि रस्त्याच्या अजून जवळपास 10 फूट रस्त्यावर त्यांनी वाहनं लावून व्यवसाय करत आहेत. रस्ता फक्त नागरिकासाठी एक 10 ते 15 फुटाचा रस्ता शिल्लक आहे. त्यामुळं अतिक्रमण विभागाने आपल्या कारवाईमध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही अतिक्रमण विरोधात उग्र आंदोलन करण्याचा इशारा आज या ठिकाणी उपायुक्त तैमूर मुलानी साहेब आणि लोकरे साहेब यांना दिलेला आहे. लोकरे साहेब आणि तैमूर मुलानी साहेब यांनी आम्हाला आश्वासन केलं आहे की लवकरात लवकर आम्ही अतिक्रमण कारवाई मोठ्या तीव्रतेने करू.